नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला प्रधानमंत्री धनधान्य योजनेबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे आणि विशेषतः गरजू कुटुंबांसाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रधानमंत्री धनधान्य योजना काय आहे? मित्रांनो, प्रधानमंत्री धनधान्य योजना ही भारत सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना मोफत किंवा कमी दरात धान्य, तांदूळ, गहू, डाळी इत्यादी दिले जाते. ही योजना अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत चालवली जाते आणि ज्यांचे नाव अन्न सुरक्षा योजनेत नोंदवलेले आहे फक्त त्यांनाच याचा लाभ मिळतो. आता आपण पाहूया या योजनेचे महत्त्व काय आहे. गरिबांना पुरेसे भोजन मिळावे आणि कोणीही उपाशी राहू नये हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. धान्याची नासाडी रोखणे आणि ते गरजवंतांपर्यंत पोहोचवणे, विशेषतः ग्रामीण भागातील लोकांना स्वस्त दरात किंवा मोफत धान्य मिळणे ही एक मोठी मदत आहे. या योजनेत कोण पात्र आहे? अन्न सुरक्षा योजनेच्या यादीत ज्यांचे नाव नोंदवलेले आहे ते या योजनेसाठी पात्र आहेत. याशिवाय दारिद्र्य रेषेखालील बीपीएल असलेली कुटुंबेही या योजनेसाठी पात्र आहेत. अंत्योदय अन्न योजनाधारकही या योजनेत पात्र आहेत. वरीलपैकी कोणतीही एक अट पूर्ण करणाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: एक. सर्वात महत्त्वाचे रेशन कार्ड. दोन. आधार कार्ड. तीन. रहिवासी प्रमाणपत्र. चार. पासपोर्ट आकाराचा फोटो. पाच. बँक खात्याचा तपशील. आता जाणून घेऊया या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. ऑनलाईन पद्धत. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. वेबसाईटवर जाऊन रेशन कार्ड किंवा अन्न सुरक्षा योजना अर्ज हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचे नाव, पत्ता आणि मागितलेली सर्व माहिती भरा. मागितलेली सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. ऑफलाईन पद्धत. सर्वात सोपी पद्धत ऑफलाईन आहे. यात तुम्हाला जवळच्या रेशनिंग ऑफिस, तहसील कार्यालय किंवा पुरवठा विभागात जावे लागेल. तिथून प्रधानमंत्री धनधान्य योजनेचा अर्ज घ्या. अर्ज फॉर्मसोबत मागितलेली सर्व कागदपत्रे जोडून कार्यालयात जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल, ती जपून ठेवा. यानंतर काही दिवसांत तुमचे नाव या योजनेच्या यादीत समाविष्ट होईल. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दर महिन्याला रेशन दुकानातून प्रति व्यक्ती पाच किलो तांदूळ, गहू किंवा ज्वारी, बाजरी दिली जाते. काही राज्यांमध्ये हे धान्य मोफत मिळते आणि काही राज्यांमध्ये दोन ते तीन रुपये किलो दराने. मित्रांनो, ही योजना फक्त त्याच लोकांसाठी आहे ज्यांचे नाव सरकारी यादीत आहे. चुकीची माहिती देऊन अर्ज केल्यास तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे योग्य आणि अचूक माहिती देऊनच या योजनेचा लाभ घ्या.
मित्रांनो, ही योजना गरिबांसाठी जीवनदायिनीचे काम करत आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर ती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकेल. जर तुम्हाला योजनेबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.